तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपलाच जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन या ॲप्लिकेशन एडिट केलेला एकदम जबरदस्त एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच ह्या व्हिडिओमध्ये जे आपण मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
It's Omkar style.
Bol chudiya bol kangana. You're a superhero.
मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून आपलं जे मित्रांनो सुपर VPN connecting करून घ्यायचं आहे, मी ऑलरेडी कनेक्टिंग करून घेतलेलं आहे. ऑटो सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. ते तुम्हाला capcut Pro ॲप जिथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला इथे SP क्रिएशनचा एक फोटो दिलेला आहे, तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता हा फोटो दिलेला आहे. अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्या नंतर इथं मित्रांनो क्लिक करून द्यायचं आहे. परत ॲड आहे ते तुम्हाला क्लिक करून इथं फाईलमध्ये जायचं आहे आणि मी तुम्हाला परत SP वनचा एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, कट करून मध्ये तिथं ॲड करून घ्यायचं आहे. परत ते मित्रांनो आपला फोटो जायचा त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपला फोटो जो आहे जिथपर सॉन्ग आहे तिथपर अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट जो आहे हा फोटो जाऊन कट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी कट करून घेतल्याच्या नंतर परत आपले व्हिडिओ सॉरी ह्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढं आल्याच्यानंतर डिलीटच्या साईडला तिथे बीट्स नावाचा ऑप्शन आहे, झेंड्यासारखा आयकॉन आहे बघू शकता, ते तुम्हाला क्लिक करायचं. तर ॲटो बीट जो आहे इथून लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हा जो मधला बीट आहे स्लो आणि मीडियमच्या मधला अनेक जो मित्र रेषा आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी आपला हा जो मित्र बटन आहे हा इथे ठेवायचा आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. क्लिक करून दिल्याच्यानंतर मित्रांनो मी ऑलरेडी एक प्रोजेक्ट तयार करून ठेवलेला आहे, त्याच्यानुसार तुम्हाला सांगतो की कसं कसं आपण एडिटिंग करायचं आहे. बहुशः सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला मित्रांनो झूम करून घेतल्याच्यानंतर 15F म्हणजे 0.2 आणि 0.3च्या मध्ये 15F आहे मित्रांनो, तिथे यायचं आहे. बघू शकता वरती पॉईंट आहे अडीचचा, तिथे यायचं आहे. तिथं आपला फोटो कट करायचा आहे वरती बीटनुसार. त्यानंतर परत पुढे यायचं आहे 4 सेकंद थोडं आणि पुढे आल्याच्यानंतर एक बीट आहे तिथं परत आपला फोटो जो आहे ते कट करायचा आहे. परत 6 सेकंद थोडंसं पुढं आपला एक बीट आहे तिथे एक कट मारायचा आहे आणि पुढं 8 सेकंदाला एक कट मारायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 10 सेकंदाच्या थोडंसं पाठीमागं मी 9.75 सेकंद थोडंसं पुढे यायचं मित्रांनो, 11.5 सेकंदाला एक कट मारायचा आहे. शेवटचा कट मित्रांनो डायरेक्ट 13 सेकंदाला आहे. तर तुम्हाला पूर्ण सुरुवातीला आल्याच्यानंतर खाली इफेक्ट्स नावाचे चिन्ह आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा जो इफेक्ट आहे मित्रांनो हा तुम्हाला इफेक्ट जो आहे इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये मित्रांनो 1 नंबरचा इफेक्ट आहे. सुपर इफेक्ट मित्रांनो माझा कनेक्टिंग झालेला नाही, मी आणि परत आपलं VPN connect करून घेतो.
तर बघू शकता इथे VPN connecting झालेलं आहे. ट्रेनिंगमध्ये 2 नंबर मित्रांनो खाली इफेक्ट आहे 1 नंबरच्या लाईनला, तिथं ॲड करून घ्यायचं आहे. ही जी लेअर आहे ती मित्रांनो करेक्ट तुम्हाला 6 सेकंदामध्ये वाढवून घ्यायची आहे. 6 सेकंद आपला जो बीट आहे तिथपर वाढवून घ्यायचे आहे. त्यानंतर पुढचा जो आपला व्हिडिओ आहे म्हणजे इफेक्ट आहे तो आपल्याला तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जो आहे तो मिळून जाईल, सॉरी व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. 1 नंबर लाईनला 2 नंबरला तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तो करेक्ट तुम्हाला 6-5 सेकंद थोडंसं पाठीमागे इथून ॲड करून घ्यायचं आहे. तिथून ते मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला 8 सेकंदात थोडंसं पाठीमागे ॲड करून घ्यायचं आहे. जरी 8 सेकंदामध्ये जरी घेतले अशा प्रकारे काही अडचण नाही. त्यानंतर परत पुढचा इफेक्ट जो आहे तुम्हाला त्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर प्लेसमध्ये गेल्याच्यानंतर पुढचा इफेक्ट तुम्हाला मित्रांनो ट्रेंडिंगमध्ये जो आहे इथं बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. 1 नंबरला इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर हा तुम्हाला 7 सेकंद जो कट आहे तिथे परत ॲड करून घ्यायचा आहे. मी तिथून ॲड करून इथं 8 सेकंद पण ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं इथं मिरर 3 मी आपण रेग्युलर जो इफेक्ट वापरतो हा तुम्हाला मित्रांनो जातो सॉरी व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. तर बघा स्लिप्टमध्ये 4 नंबरला इफेक्ट आहे, हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. ही जी लेअर आहे तर बघू शकता 8 सेकंदापासून ते 10 सेकंदामध्ये ही जी लेअर वाढवून घ्यायची आहे. आणि 3D diamonds मित्रांनो तुम्हाला साईडचं जे 3D दिसत आहे तो ॲड करून घ्यायचं. हे तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये D3Dमध्ये तुम्हाला एक इफेक्ट मिळून जाईल 3 नंबर 1 नंबर लाईनला 3 नंबरला तो पण इफेक्ट जो आहे जसा आपण वरचा ॲड केलेला आहे मित्रांनो त्याचप्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग थोडंसं पुढे यायचं आहे म्हणजे एकदम लास्टला यायचं आहे. सुरुवातीला 2 नंबरचा फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इथं कॉम्बो आहे मित्रांनो, त्या कॉम्बोवरती क्लिक करून ह्या सेव्ह आउट हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. जर तुम्हाला ह्याला इफेक्ट मित्रांनो जास्त देऊ वाटला तर ॲड करून किंवा नाही जर दिला तर चालते, तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर परत पुढच्या कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे पुढच्या ह्याच्यावरती फोटो then कॉम्बोमध्ये जाऊन इथं बघू शकता साईड अँड व्ह्यू हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि साईड व्ह्यू अँड साईड म्हणजे त्याचा उलटं ॲड करून घ्यायचं आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्या नंतर बघू शकता इफेक्ट मित्रांनो केवढा लांबडा आहे, केवढा मोठा आहे. त्यानंतर होम हाऊस मिरर 2 हा जो इफेक्ट ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला जे काही इफेक्ट पाहिजे असेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जरी इफेक्ट ॲड केले तर मित्रांनो काहीसुद्धा अडचण नाही, व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. Roll in and roll out 2 हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. थोडंसं खाली यायचं आहे बघू शकता, तर थोडंसं बॅक यायचं आहे. इथं ओव्हरलेमध्ये ॲड ओव्हरलेमध्ये क्लिक करून तर बघू शकता इथं तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जिथं पाहिजे असेल तुम्ही तिथं सेट करून मी वरती सेट करून घेतलेलाच आहे. त्यातून तुम्हाला काय करायचं आहे, वरती 10 पिक्सल दिसत आहे त्या साईडला एक शेअरचा आयकन आहे वरती बांध केलेला, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही व्हिडिओ असेल आता आपण एडिट केलेला तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आजचा जो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.